महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बदनामी का करतेस म्हणत 19 वर्षीय तरुणीची चाकूनं वार करत हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. संजना खिल्लारी असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. हिंगोलीच्या गोरेगाव भागात सदरची घटना घडली आहे. दरम्यान या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासचक्र फिरवत मारेकऱ्याला ताब्यात घेतलंय. अभिषेक खिल्लारी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजना आपल्या घरी दुसऱ्या मजल्यावर असताना आरोपीने अचानक पाठीमागून येत तिच्यावर चाकूनं सपासप वार केले. वार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. या घटनेबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा करत तपासाला सुरुवात केली. दरम्यान गोरेगाव पोलिसांनी खून करून पसार झालेला संशयित आरोपी अभिषेक खिल्लारी याला अटक केली आहे. सदर आरोपी हा तरुणीचा नातेवाईक असल्याची माहिती आहे. मात्र तरुणीवर इतक्या क्रूर पद्धतीनं आरोपीनं हल्ला कोणत्या कारणातून केला याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसून हिंगोली पोलीस याबाबत तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.